क्रांती आवाज जालन्यात क्रिकेट खेळताना एका खेळाडूचा जागीच मृत्यू क्रिकेट खेळत असताना हार्ट अटॅक आल्यानं मृत्यू झाल्याचा अंदाज विजय पटेल असं मृत्यू झालेल्या खेळाडूचं नाव जालने ता, क्रिकेट खेळत असताना एका खेळाडूचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे विजय पटेल राहणार नाला सोपारा मुंबई अस मृत खेळाडूचं नाव आहे जालना शहरातील फ्रेझर बॉईज मैदानावर ख्रिसमस ट्रॉफीचं आयोजन करण्यात आले होते या ट्रॉफी सामन्यांमध्ये हा खेळाडू खेळत खेया असताना त्याला अचानक हार्ट अटॅक आल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय दरम्यान या खेळाडूचा मृत्यू नेमका कषण झाला याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी हार्ट अटॅक मुळे मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला माझा माझे आम्ही दोघं मॅच चालू होती क्रिस्मा ट्रॉफी तर दोघं आम्ही क्रिकेट मॅच खेळत होतो तर अचानक त्याच्या म्हणजे प्लेअरला माझ्या विजय पटेलला दुखायला लागलं मग त्याला म्हणजे माहिती नव्हतं मी पुढे गेलो मागं वळून बघितलं कॅम्पर बोलला की पडलं आहे मग अचानक बघितलं आम्ही नंतर मग आम्ही मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा आम्हाला कळालं की तो म्हणजे त्याला हृदयाचा प्रॉब्लेम आहे वगैरे मग नंतर ते हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळालं की तो मृत घोषित केला होता बस दरवर्षीप्रमाणे आम्ही क्रिसमस ट्रॉफी क्रिकेट मॅच आम्ही आयोजन करत असतो याही वेळी एकतीस वर्ष होतं आम्ही आयोजन केलं होतं आज ख्रिस्ती गॅम्ब ख्रिस्ती गॅम्बच्या मुलाचा आज मॅच होता त्यांचा सकाळी दहा वाजता त्याच्यामध्ये विजय पटेल खेळत होता बॅटिंग करत असताना त्याला अचानक चक्कर वगैरे आली तो खाली कोसळला त्यात म्हणून त्याला दाखवण्यात नेण्यात आलं दाखवण्यामध्ये डॉक्टरने त्याला मृत्यू घोषित करणं झालं त्याच्यामध्ये त्याला अटॅक वगैरे सांगितलं अटॅक वगैरे येऊन त्याला तो मृत्यू मृत्यू झाला म्हणून त्याच्यामध्ये आम्ही मॅच थांबवण्यात आलेला आहे खेळाडूचं नाव काय आणि कुठलं आहे विजय पटेल आहे तो त्याची इथं सासरवाडी आहे बघा नातू एक पण भरपूर त्याचे राहिला मुंबईला आहे काय नाव आपले भोला कमले अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा